आज आपल्यासोबत आहेत निवृत्त विंग कमांडर वैष्णवी टोकेकर. NDAमधनं जी महिलांची पहिली तुकडी बाहेर पडली, त्या तुकडीला ट्रेन करण्याचं काम त्यांच्याकडे होतं.
पण माइंडसेट जो आहे तो बदलणं खूप अवघड होतं. तर काय हे कशाला मुली आणि कशाबद्दल ह्या काही करू नाही शकणार, कारण NDA मधलं ट्रेनिंग खूप टफ आहे, म्हणजे ते कुणासाठीच सोपं नाहीये.
पण माइंडसेट कोणाचा? छोट्या छोट्या गोष्टी बदलायला लागत असतात ना, ज्या फक्त मुलांसाठी होत्या तिथं मुली पण आल्या. ते तुम्ही कसं कसं मॅनेज केलं?
तुम्ही काय वाटेल ते करा, तुम्ही चालत पण कोणी फेंट होऊन पडलं तर बघा, तुमची एक चूक आणि तुम्ही पुढच्या येणाऱ्या जनरेशनसाठी एखादा मार्ग बंद कराल.
कशामुळे वाढते मेंटल स्ट्रेंथ?
ती मुलगी घरीच जायला तयार नाही. ती म्हणायची, मी इथे राहते, इथे अभ्यास करते, घरी नको, तुम्ही मला काढून टाकाल का?
एअरक्राफ्ट जेव्हा टर्न घेतात ना, तुम्ही सांगितल्यावरच ते घेतात?
हो, आम्ही सांगितल्यावरच.
पायलटला वाटलं म्हणून घेत नाही?
नाही नाही, अजिबात नाही. म्हणजे तुम्ही असं म्हणताना सुद्धा मला धडकी भरते. मी जम्मूमध्ये असताना उरी झालं, पठाणकोट झालं.
I was about to ask की
त्या क्रॅश मध्ये जो पायलट होता त्याची बायको तेव्हा कंट्रोलिंग करत होती.
अरे बाप.
कल्चरल डिफरन्स ऑब्व्हियसली म्हणजे असतात.
या तुलनेत महाराष्ट्रातल्या मुली कशा असतात?